माझी एक ही लढाई केवळ माझ्या एकट्यासाठी नाही, तर पोलिसांच्या गैरवापराच्या बळी ठेवलेल्या प्रत्येक निर्दोष नागरिकांच्या आहे. न्याय मिळण्यासाठी मी सर्व कायदेशीर मार्गाचा वापर करेन. ही घटना आहे 30 मे 2025 रोजी. NDPS पथक NAGPUR येथे भंडाऱ्याला आले होते, ते मला माहीत नव्हते. सुमारे 9:30 वाजता मी आपल्या घराकडून JCB शोधायला भंडाऱ्याकडून फुलमोगराकडे सँडी हॉटेलसमोर गेलो. सँडी हॉटेलसमोर उपस्थित असताना JCBवाल्यांना नंबर लावताना तितक्यातच 2-3 लोक आले आणि मला अचानक पकडून डायरेक्ट माझी गाडी हिसकली आणि मला भंडारा येथे मुस्लिम लायब्ररी चौकाकडे घेऊन गेले. त्याच्यातून त्यांनी काही फोटोज दाखवली मला की आम्हाला ह्या गरज आहे यांची, तू आम्हाला सांग असं काही असेल तर. तर मग त्यानंतर मला काही समजलं नाही आणि मग लगेच त्यांनी NAGPURकडे ब्रेझा गाडी क्रमांक MH 40 CA 6788 ही गाडी NDPS पथकाच्या पवन गजभिये यांच्या नावाने रजिस्टर आहे आणि या गाडीत मला बसवले व माझी स्कूटी रोशन काळे यांनी NDPS पथकात आहे, त्यांनी माझी स्कूटी हाताळली व मला जोर जबरदस्तीने NAGPURकडे घेऊन गेले. त्यानंतर सुमारे 11:30 वाजता ह्या लोकांनी तिथे आपला NDPSचा कार्ड दाखवला. दोन्ही टोल नाक्यांवर त्यांनी प्रॉपर आपले पोलीसचे ID verification व पासिंगसाठी त्यांनी दाखवले नाही व जोर जबरदस्तीने मला गणेशपेठ इथे आणण्यात आले. गणेशपेठ इथे आणल्यानंतर मला माहीतच नाही की काय होत आहे आणि काय नाही. मी म्हटलं सर माझी काय चूक आहे, तर त्यांनी जोर जबरदस्तीने मला मारपीट केली, मारहाण केली, भंडाऱ्यात पण मारहाण केली. आणि मग त्यानंतर त्यांनी 12:16:17 माझ्या गाडीत माल टाकला. माल म्हणजे याचा अर्थ असा की एक कुरिअरचा असा डब्बा होता, त्या कुरिअरचा डब्बा माझ्या गाडीत टाकताना हा एक CCTV footage Rahul complex shop number 1 क्रमांक 2 कॅमेऱ्यामध्ये कैद झालेला आहे व विदर्भ ऑटोमोबाईल्स या कॅमेऱ्यामध्ये 11:58:18 या कॅमेऱ्यामध्ये त्यांनी मला आणले.
पोलीस गाडी बसवले. पोलीस गाडीत बसवल्यानंतर पूर्ण पथक आलं, मला मारहाण केली व माझ्यासोबत शिवीगाळ केली, खूप काही केलं. आणि त्याच्या मागचा उद्देश मला माहीत नव्हता, परंतु त्या तिघांना मी ओळखतही नव्हतो. अशा लोकांचे माझ्या FIRमध्ये त्यांनी नाव टाकले. तर 12 वाजून 16 मिनिट 17 सेकंडला त्यांनी 12 वाजून 15 मिनिटला त्यांनी कारवाई चालू केली आणि 12 वाजून 16 मिनिट 17 सेकंडला अभिजित पाटील PSI त्यांनी माझ्या गाडीला धुतले व माझ्या गाडीत ते पार्सल टाकले, असं स्पष्ट CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झालं. आणि त्यानंतर जो काही कारवाई सर्व काही केली, माझ्या घरच्यांना काही पण इन्फॉर्मेशन न देता, मला काही इन्फॉर्मेशन न देता मला घेऊन गेले पोलीस स्टेशनमध्ये. कमीत कमी 100 ते 150 पट्टे मी त्यावेळेस खाल्ले आणि माझी चूक नाही, मला एक डब्बीबद्दल विचारायचे. आता ते 25 रुपयाची डब्बी मला माहीत नव्हती, तरी पण मला 50 पट्टे त्यावेळेस मला पायावर आणि हातावर पडले. याच्या म्हणजे भयानक परिणाम माझ्या जीवनात झालेला आहे. परंतु त्यानंतर पण माझ्या वडिलांना चुकीचं सांगण्यात आलं आणि खूप काही वाईट घडलं माझ्या लाईफला आणि पूर्ण आयुष्य आपलं उद्ध्वस्त झालं. 1.5 महिने मी सेंट्रल जेलला, 2 दिवस मला MCR मिळाला, PCR मिळाला. मग त्यानंतर 1.5 महिने मी सेंट्रल जेलमध्ये होतो. आणि तसंच लगेच माझ्या वडिलांनी आणि सर्वांनी कार्य करून हे सर्व फुटेजेस जे महत्त्वाचे होते आणि जे मला गंभीर रीतीने फसवण्यात आलं आहे, हे सगळं मला माझ्याकडे पोहोचले. आणि ह्याच सर्व पथकाला, पूर्ण टोटल पथकाला मी असा इच्छितो की पूर्ण NDPSच्या यांच्यावरती गुन्हा दाखल करावा. ह्या पथकाने जितके पण FIR maximum केलेले आहेत, ह्या पथकाच्या मागे त्यांचे नातेवाईक आहेत. हे आपल्या नातेवाईकांच्या अकाउंट नंबरवरती ह्या लोकांनी आपले पथकाने आपले पैसे वळवलेले आहेत. लोकांकडून GRच्या वरती माल असून GRच्या खालती करण्याचेही 3-3 लाख 3.5-3 लाख रुपये लोकांनी नंतर मला सांगितले की दिलेले आहेत. ह्या गंभीररित्या हा जो प्रकार घडला आहे, प्रकरण आहे, हा चौकशी मी माननीय आयुक्त आणि उपायुक्तांना केली त्यांनी. आणि मी विश्वास करतो की मला न्याय भेटेल आणि.